Hello, good morning. सकाळ झालेली आहे मस्त आणि माझी आंघोळ झाली, आज हेअर वॉश केलं आहे मस्त. तर चेहऱ्याला आपलं नेहमीचं स्किन केअर करते, जास्त काय करत नाही. एक दोन क्रीम लावते की झालं. हे लॅक्मीचं मॉइश्चरायझर आहे ते लावते. एवढा मोठा डब्बा आणून ठेवला आहे, दोन तीन महिने मला मग चालतो. तर ते सकाळी जरा अंघोळ झाल्यानंतर हे लावते पहिले. पटकन तुम्हाला दाखवते मी काय काय चेहऱ्याला लावते सकाळी. ते जास्त काय लावत नाही. आणि त्याच्यानंतर मी लावते आपली पॉन्ड्सची पावडर. ही लावते मी, जास्त नाही लावत. म्हणजे दुसऱ्या पण पावडर आहेत माझ्याकडे, पण ही जरा बरी वाटते, वास पण येतो तिला जरा. आणि चेहऱ्याला पावडर लावले की जरा बरं वाटतं, म्हणजे जरा गोरी गोरी असं जरा फील येतं. आहोत तर आपण सावळे, पण ठीक आहे. मी पावडर लावते. त्याच्यामध्ये पण खूप सारे हे आहेत, व्हेरियंट आहेत. ही चंदनची आहे, चंदनचा वास मस्त येतो म्हणून ती लावते सकाळ. आणि त्याच्यानंतर कधी कधी ही लिपस्टिक लावते. मम्माची लिपस्टिक कम लिपग्लॉस आहे आणि हा शुगर पॉपचा हे आहे बरा लिप बाम आहे. <laughs> दोघांपैकी एक लावते. कधी ही झाली तर ही लावते इच्छा, तर कधी हे लावतं, असं आहे. ह्याची दोघांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली मी देईनच. चांगलं आहे प्रोडक्ट, तर ते लावते मी. कधी दोघं मिक्स करून पण लावते एकमेकांवर, असं पण करते. वॅसलिन पण लावते आणि कधी कधी हे पण लावते, जरा शाईन येते. या झाला आपला मेकअप सकाळचा. आता टिकली लावायची, मंगळसूत्र घालायचं की that's it, done. केस जरा सुकवते. आणि आज प्रीतची ड्युटी झालेली आहे चेंज, त्याला नाईटला बोलवलेलं आहे, त्यामुळे सकाळची माझी धावपळ नाही की त्याला डबा बनवायचा आहे, हे बनवायचं आहे, त्याला रात्री जायचं आहे कामाला. तर चला जाऊया, देवपूजा करायची आहे आणि चहा बनवते पहिले सकाळच मस्त. प्रीत काढतोय कचरा, जरा मदत करतोय मला. त्याला झाडूनी काढलेली जास्त आवडत नाही, अगं झाडूनी काढलेली कशी कचरा उडते ना, म्हणजे धुरळा, मशीननी कसं धुरळा उडत नाही. काय रे?
हो, तू झाडू पटापट मारतो तुम्ही.
अरे मग मला पटापट मारायची सवय आहे. आता म्हणणं काय, हळूहळू झाडू मारायची, मी पटापट मारते ना, त्याला धुरळा
निवांत मारायची म्हणजे कसं धुरळा उडला नाही पाहिजे.
तर तो त्याला बोलू तूच काढ मग कचरा, मग तो काढतोय. सगळा कचरा काढून झालेला आहे, हळूहळू हळू सगळं चालू आहे. एक एक कोपऱ्यातून कचरा काढणार, मग कचरा काढायला मात्र आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं जास्त जाणार, असं आहे.
पाहिजे मग.
आता आवाज नसेल येत, चल चहा बनवते मी. झालं किचन मधून?
झालं झालं.
या चहा प्यायला सकाळचा. इथला बघ केवढा लागतो चहा, एक कप पूर्ण भरून.
एक कप पूर्ण भरून.
आणि गुड्डी के साथ खाणार गुड्डे बिस्किट.
गुड्डी केले लाया गुड्डे.
ये चल.
हम्म, चलो.
आणि हा उन्हाचाच टेरेस धुतोय. बारा वाजलेत आणि पाणी आलेलं आहे, तर बोलते टेरेस धुऊया. आणि सूर्य आहे कुठे गेला? इथे आहे, डोक्यावर आहे.
डोक्यावर.
बारा वाजले आणि ह्याला टेरेस धुवायचं आहे. तसं पण धुवायचं होतंच, कारण का मच्छी सुकत लावली होती ना, त्यामुळं घाण झाली होती आणि वास सुद्धा येतोय.
हम्म.
तर धुतोय, पण ऊन चांगलंच लागतोय. खराब झाले टेरेस पूर्ण. आता ओपन आहे त्याच्यामुळे धुरळा येतो खूप जास्त. तर धुतोय. मी पण आहे छत्री घेऊन.
धुवायला आलं, पा गेला नाही पाहिजे पाणी.
हा ते पण आहे. मगाशपासून चालू, पण नाही लक्षात नाही आलं की धुया म्हणून. तर आता मी मला अजून पाणी चालू होतं, बोलते धुया चल. मला ठीक आहे.
पाणी बघ कसं तापतंय.
हम्म ऊन आहे चांगलंच. तोच धुते मी आपली आहे. म्हणजे हवा सुटले मस्त आणि थोडंसं ढगाळ वातावरण पण आहे. पाऊस येणार आहे, ढगं थोडीफार दिसत आहेत, थोडं मस्त वाटेल टेरेसवर. पण सगळं तापलंय खालचं. तो चप्पल घालून आहे, माझ्याकडे चप्पल नाही, माझी चप्पल खाली आहे. तो धुतोय. हवा सुटले हवा. चला जेवण बनवायचं, तुम्ही जेवण नाही बनवलंय. या
अरे
संध्याकाळ झालेली आहे आणि प्रीत गेला होता.
काय चमत्कार दिसतंय का?
ओ my God, case cutting करून आलेले आहात तर.
मग पाहिजे जरा बिझनेस झाला पाहिजे ना समोरच्याचा.
<laughs> वाजलेत बघा साडेसात व्हायला आलेले आहेत.
नाश्त्याची तयारी.
आज आम्ही थोडं बाहेर गेलो होतो, त्यामुळे जरा शूट करता आलं नाही. आणि नंतर मग आमचे शेठ गेले मार्केटला.
हं, हे हे तुझ्यासाठी आणले
संध्याकाळ झाली. हा thank you. Pen आणले. हा सगळे पेन कंपनीत घेऊन जातो आणि रोज जशी आई नाही ना आई जशी छोटी मुलं रोज एक एक पेन टाकतात ना ऑफिसमध्ये, तसा हा रोज एक एक पेन ऑफिसमध्ये ठेवून येतो.
आणि हे खाऊ आणले हा.
आणि माझे घरचे सगळे पेन घेऊन जातो.
हम्म. आता तुला दोन पेन दिले ते मी घेणार नाही.
आता माझ्या पेनानं हात नाही लावायचा तो.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, हा साईन करायला नेतो आणि सगळ्यांना देऊन, जो कोण साईन त्याच्याकडे बरोबर याचा पेन. <laughs> आंघोळ करणार आहेस?
हा थोडा फ्रेश होतो.
ओके.
नाश्ता बघून घे.
काय आणलंयस?
अरे ब्रेड आणले थोडं.
ओ my God, bread. बायकोला वजन कमी करायला सांगितलंयस ना?
आज जरा वेगळं मिळालं टोमॅटो केचप.
ऐक ऐक, वजन कमी करायचं आहे ना?
हम्म. वजन आता डाएट आहे ते.
हे डाएट आहे का?
हा वडापाव आणि समोसा आणलाय.
वडापाव आणलास? हा हा वास येतोय. ओके, अंडी आणलीस, ब्रेड आणि हे काय काय बघू? अच्छा, केचप आणलायस. ओके.
हम्म.
आता ब्रेड आणले म्हणजे सँडविचचा प्लॅन आहे का? नाईट शिफ्टला जायचं आहे म्हणजे काहीतरी स्नॅक्स. काय रे,
आज जरा अं, पुण्याचा ब्रँड आहे ना,
वेगळा आहे ब्रँड काहीतरी हा.
चितळे चितळे.
चित्र्यांनी पण काढला का टोमॅटोचा?
हम्म.
हे यार पंखाला मला लगेच गरमा होते. आमची ओवीची ड्रॉइंग काढलेली आहे, पांडा काढलाय त्याच्यावर. तिला काही जमला नाही तो,
हम्म, जरा ती बिझी होती ना त्याच्यामुळे.
बिझी होती ते राहायला. चला आता एवढे नवऱ्याने प्रेमाने वडापाव आणलेत, मग खायला पाहिजे ना. <laughs>
एक मुलगी डाएट करणार होती आणि डाएट बघा आमचा कसला भारी आहे.
तर कसं वाटतंय मग डाएट करताना?
कंट्रोल होत नाही, कंट्रोल. तेवढ्या अंड्याने वास पण यायला लागला मला वडापावचा. मग काय खाते असं झालंय.
आठवड्यातून एकदा की दोन आठवड्यातून एकदा?
असं काय नाही, समोर दिसलं कधी मार्केटहून गेले आणि मग मला वास आला की नाही घ्यायला पाहिजे. वडापाव मला आवडतोच आवडतो, त्याला मी नाही बोलू शकत नाही, त्याला तो रागवेल नाही का.
हम्म, आम्ही समोसा लवर आहोत.
प्रीतला समोसा आवडतो. तुम्हाला काय आवडतं नक्की सांगा, वडापाव की समोसा? मला वडापाव आवडतो तर तो खाते. मीच बोलले होते की जरा बारीक होऊया, डाएट करूया, पण कंट्रोलच होत नाही. समोर बसली की खाईच वाटतं.
क्रेविंग क्रेविंग, तलप तलप मराठीमध्ये.
हा तेच ते, हा ते बरं वाटते.
हा, किती बरं वाटतं,
आणि खाल्ल्यानंतर गिल्टी वाटतं यार आपल्याला, हम्म असं होतं.
उगाच खाल्लं. हम्म.
असो, आता काय इच्छेपुरे इच्छेच्या पुढे काय करू शकत नाही ना आपण.
हम्म.
आता उद्या डबल व्यायाम करायला लागेल मला.
डबल व्यायाम कर आणि पतली हो जाओ.
<laughs>
चला मंडळी, आम्ही नाश्ता करतो. कधीतरी फास्ट फूड पाहिजे ना.
आता आईकडे गेल्यानंतर आई पप्पा आणतात, कारण की दीदीला सुद्धा आवडतो आणि मला आणि उवीला पण आवडतो.
हम्म.
असं आहे. आता मला बोलूनच देत नाही तर काय खाण्यावर कॉन्सन्ट्रेशन चालू आहे माझं.
चला आता तयारी कर, नाईटला जायचं.
हा, जेवण करायचंय मला, डबा सुद्धा द्यायचंय मला. चला
चला बाय बाय. आणि संकूची चाललेली आहे जेवणाची तयारी.
या.
जेवण तयार आहे वाटते, भाकरी झालेली आहे.
येस, भाकरी झाली. आज भाकरीच केली मी
आणि काय बनवलंस?
आणि बुर्जी, अंड्याची भुर्जी.
अंड्याची बुर्जी.
आणि इकडे नाईट शिफ्टसाठी डबा चालू आहे.
काय डब्याला आज सँडविचची तयारी.
सँडविच बनवते त्याला मी.
वा वा वा, म्हणजे मगाशी ब्रेड आणले तर सँडविच लगेच सुरू
येस, तयारी करते पटापट. अजून जेवण नाही झालंय, जेवायला पाहिजे. नऊ वाजायला येतील.
होईल. आटोपून घे लवकर.
जरा कडक करते. तूप जरा मेल्ट होण्यासाठी ठेवले असं.
बघा वाटीनंतर गरम हातात उचलशील.
नाही नाही, कांदा कापते चल.
हम्म, करून घे पटकन. चल
येस, स्लाइसवाला कापायचा असेल तर मला जेवढा जमेल तेवढा मी कापणार आहे. हा नको,
मी कापू का? नको.
असंच पातळ असतं ना त्यांचा,
हम्म
तशी कापते मी.
हम्म
अरे काय करतोय
हम्म, कर चल पटकन.
ते. भाकरी मला कडक हवे म्हणून ठेवली तिला. गॅस बंद आहे तर कडक कडक खायला बरी वाटते.
हम्म,
होऊ दे कडक तिला. अरे तिकडून झाले ती, तिकडे अशी कडक करत ठेवले तिला. बुर्जीमध्ये मीठ वगैरे चेक करायचं आहे, ते काय केलं नाहीये मी.
करतो करतो मी. चल बघू इकडे जरा.
बघा <laughs> माझी सगळी कामं चालू आहेत काही ना काय. केचप घेतलंय, प्रीतनी आणलंय.
ठीक आहे चल.
हे बघ काय, हे बघ काय, इकडेच पडलं बघ कुठेच पहिलाच.
आज जरा गावठी आणले.
काय गावठी? अच्छा, हे केचप का?
हम्म.
असू दे.
बाकी कसे विदेशी ब्रँड आहेत ना, हे आपले इंडियन ब्रँड, महाराष्ट्रीयन ब्रँड.
हा, आपला हा चितळे, चितळे महाराष्ट्राचा वापरायला पाहिजे आपण. महाराष्ट्रीयन लोक, इंडियाला, इंडियाचे प्रोडक्ट आपण प्रमोट करायला पाहिजे, है ना?
पाहिजे पाहिजे. कोलॅबरेशनसाठी सांगायला लागेल मग.
<laughs>
<laughs>
चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता वाजलेत बारा, सव्वा बारा झालेले आहेत. प्रीत गेला कामाला, मी आहे इकडे. त्याची अचानक आज नाईट शिफ्टला आली, त्यामुळे त्याला जावं लागलं नाईट शिफ्टला. मी आहे, उद्या त्याची सुट्टी आहे, परवा परत त्याची मॉर्निंग आहे, त्यामुळे त्याला बॅक टू बॅक ड्युटी आहेतच. तर चला, मी पण आता झोपायला आले. घरातली सगळी कामं झाली माझी आणि आता आहे आराम करते. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.